नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण बैलगाडा क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, येत्या अकरा एप्रिलला म्हणजेच गुरुवारी मोजे तांबवे येथे श्री तामजाई देवी व महादेवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाड्याच्या जंगी शर्यती पार पडणार आहेत. मित्रांनो, या ओपनच्या मैदानाची प्रवेश फी ही नऊशे रुपये इतकी असणार आहे. तसेच प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे एक लाख एक हजार सात रुपये, द्वितीय सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपये, तृतीय पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये, चतुर्थ चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस रुपये, पंचम तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये, सहावं बावीस हजार दोनशे बावीस रुपये आणि सातवं अकरा हजार एकशे अकरा रुपये इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान मोजे तांबवे, तालुका कराड, जिल्हा सातारा इथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या तांबवे मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा या तांबवे मैदानामध्ये शंभर टक्के येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील या तांबवे मैदानामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.